वळूयात पुढच्या बातमीकडे. अवकाळीमुळे टोमॅटोची आवक घटली आहे, बाजारभाव वाढलेला आहे, शेतकऱ्यांच्या वाट्याला तोटा पाहायला मिळतोय. टोमॅटोचे हब असलेल्या पुण्याच्या नारायणगाव बाजार समितीमध्ये गेल्या काही दिवसांपासून टोमॅटोचे बाजारभाव गडगडलेले होते. मात्र आता सध्या टोमॅटोचे बाजारभाव वाढलेले असताना शेतकऱ्यांचं मात्र अवकाळीच्या संकटानं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाल्यानं बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक घटली आहे. परिणामी बाजारभाव वाढून शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागतोय आणि याचाच बाजार समितीमधून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी. पाहूया.
बाजारपेठेमध्ये खऱ्या अर्थानं आता टोमॅटोच्या शेतातही टोमॅटोची जी मागणी आहे ती मोठ्या प्रमाणात आहे, परंतु आवक ही कमी प्रमाणात असल्यामुळे टोमॅटोला कुठेतरी थोडाफार मोठा भाव मिळत आहे, परंतु शेतकऱ्यांना या ठिकाणी कमी दर मिळत असल्याचं काही माहिती या ठिकाणी व्यापारी संघटनेने सांगण्यात येते. आपल्यासोबत काही व्यापारी आहेत, काय सांगाल एकंदरीत टोमॅटोचे जे बाजारभाव आहेत त्याबद्दल काय गणित आहे?
टोमॅटोला अवकाळी पावसामुळे टोमॅटोचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रथमतः नुकसान झालेलं आहे आणि जे असले खराब माल आहे तो लांबपर्यंत पोहोचू शकत नाही, तो व्यापारी घेऊ शकत नाही, तो दुसऱ्या दिवशी सडला जातो. त्यामुळं 100 रुपयापासून तर 600 रुपयापर्यंत बाजार आहे आणि जो चांगला माल आहे त्यालाच 500, 600 रुपये, 400 रुपये बाजार असे मिळतात. विरांग जातीची जी व्हरायटी आहे त्याला चांगल्या पद्धतीत माल मिळतात आणि ती व्हरायटी नाही म्हणलं तरी थोडेफार शेतकऱ्यांकडे आहे आणि बाकीचा जो माल आहे तो 100 रुपयापासून तर 300 रुपयापर्यंत माल जातोय.
नक्कीच उच्च प्रतीच्या टोमॅटोला खऱ्या अर्थानं 500 ते 600 रुपयापर्यंत बाजारभाव मिळत आहे, परंतु मोसमी वाऱ्यांच्या पावसामुळे या ठिकाणी टोमॅटो पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. या ठिकाणी बाजारभाव जरी वाढत असले तरी शेतकऱ्यांच्या हाती मात्र निराशा येत आहे. अमोल दरेकर, नारायणगाव, पुणे.